हॅलो, नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते मी. तर बऱ्याच दिवस झाले होता मी व्हिडिओ टाकला नव्हता की कारण की मला जमत नव्हतं व्हिडिओ टाकायला. तर आज म्हटलं की व्हिडिओ बनवू आपण. तर मी आज नाश्त्यासाठी बनवलं होतं, आप्पे बनवले होते. तर नाश्त्यासाठी मी तयारी चालली होती माझी करण्यासाठी. तर दीदीचं खूपच माझं वांदा चाललेला होता की बुवा मम्मी आप्पे बनव म्हणून, आज तिला खूपच आवडता. तर मी आप्पे बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं होतं, कारण की मला आप्पे करायचे होते म्हणून तर मी टमाटे वगैरे तर 2 घेतलेले होते, कारण की भरपूर करायचे होते. त्याच्यामुळं मग मी 2 टमाटे घेतले आणि टमाटे टाकलेलं सावटे टमाटे असले की छान लागते, ती पण खायला टेस्टी लागते. तर मग मी टमाटे इथं कापून घेतले 2 आणि मिरची घेतल्या होत्या. तर 7-8 मी इथं मिरच्या घेतलेल्या होत्या. तर मिरच्या पण मी इथं बारीक कापून घेतल्या आणि राहिलेला होता कांदा. तर कांदा पण मी इथं कापून घेतलेला होता, कारण की एकच कांदा मी मोठ्या साईजचा घेतलेला होता. त्याच्यामुळं मग मला भरपूर झालेले होते त्याच्यामध्ये. आणि कांदा पण असला मोठा की चांगला, म्हणजे जसं झालेला की छान वाटतो कांदा पण आणि छान आप्पे पण भारी होतात, खायला पण टेस्टी लागतात. आणि मी पुरं इकडं असं साहित्य कापून घेतलेलं होतं आणि माझी कोथिंबीर अजून बाकी होती कापायची. तर मग मी कोथिंबीर पण टाकली होती त्याच्यामध्ये. आता कोणी नाही टाकत, कोणी टाकतात, त्याच्या त्याच्या आवडीनुसार असतं की मग मी कोथिंबीर पण इथं टाकून घेतलेलं होतं आणि पुरं आता साहित्य असं पुरं मिक्स करून घेतलं आणि ते इडलीच्या याच्यामध्ये मी टाकून घेतलं, कारण की इडलीचं माझं वरण बाकी होतं, एवढं उरलेलं म्हटलं काय करावं. मग बाकीची मी इडली केलेली होती त्याचीवाली आणि इडलीमध्ये मग मी हे सर्व टाकून घेतलं. ते इडलीचं मी काढलेलं होतं ते सर्व, मग त्याचे त्याचे मी मला आप्पे बनवायचे होते. मग मी सर्व साहित्य त्याच्यामध्ये पूर्ण असं टाकून घेतलं आणि मिक्स करायचं बाकी होतं अजून. आणि मग सर्व असं पुरं टाकलेलं आणि सर्व असं चम्मचच्या साहाय्याने मी असं पुरं मिक्स असं करून घेतलेलं होतं, कारण की आप्पे लई छान होतात मिक्स असं व्यवस्थित मिक्स केलं ना पद्धतशीर सर्व की मग आप्पे छान होतात. मग मी मिक्स करून घेतलं सर्व इथं साहित्य आणि घेतलं होतं मग इथं आप्याचं भांडं. आप्याचं भांडं मग धुवून वगैरे घेतलं मी आणि त्याच्यामध्ये मला तेल टाकायचं होतं. म्हणजे तेल टाकलं ना तर असं चिपकत नाहीत खाली, तर तेल टाकलं की चांगले होतात आप्पे. तर मग मी असं सर्व याला म्हणजे खात्याला सर्व खात्याला मी ते तेल लावून घेतलं चम्मचनी. सर्व तेल मी पुरं असं एका साईडनं सर्व लावलं ना त्याच्यामध्ये मग मी चम्मचनं टाकलेलं होतं, म्हणजे त्याच्याच मापानुसार असं मी टाकून घेतलं सर्व बॅटर त्याच्यामध्ये. असं म्हणजे व्यवस्थित पद्धतशीर त्याच्यामध्ये टाकलं ना आपण चम्मचने तर म्हणजे असं फुगतं पण मस्त, जाड जाड पण होतं आणि मऊ लुसलुसीत असे आप्पे तयार मस्त होतात. आणि मग मी असं सर्व चम्मचने याच्याने मस्त असं थोडं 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 असं ते पुरं भरोस तर पुरं असं टाकून घेतलं होतं त्याच्यामध्ये. आणि म्हटलं पण नंतर विचार येतो की काय करा काय नाही नाश्त्याला, तर मला मग आप्पे सुचले. मग त्याच्यामुळं मग मी आणि कसं लेकरं पण आवडीनं आप्पे पण खातात, त्याच्यामुळं मग मी आप्पे पण केलेत लेकरायला पण, लेकरं पण मस्त आवडीनं खातात. चटणी वगैरे आणि असं पुरं मी हे असं पुरं टाकून घेतलं. तुम्ही बघू शकतात की मी टाकलेलं आहे. आणि त्याच्यावरती 5-10 मिनटं असं झाकण ठेवायचं, म्हणजे झाकण ठेवलं ना मग ते होतात चांगले. आणि नंतर झाकण उघडून बघायचं नंतर झाले की नाही म्हणून सण, आणि मग त्याला पलटायचे. मग मी झाकण वगैरे उघडलं आणि नंतर बघितलं त्यांना तर छान झालेले होते खालून. आणि त्याच्यामुळं मग मी असे पलटून वगैरे घेतलं तर कलर पण छान आलेला होता त्याचावाला. आणि नंतर मग असं पलटून घेतल्यानंतर झाकण ठेवलं, नंतर मग बघितलं तर लय भारी झाले होते, कारण की मला कसं कडक कडक आवडतात, त्याच्यामुळं मग कडक पण झाले होते तीन खालून नरम झाले होते. तर असे आप्पे माझे तयार झालेले होते. आणि मग एका चाळणीमध्ये मी काढून घेतले आप्पे. इकडं आप्पे पण तयार झाले आणि इथं चटणी बाकी होती. चटणीनं सांबार, मला चटणी सांबार लय आवडतात, त्याच्यामुळं मग मी इकडं चटणी पण केली होती आणि सांबार पण केलं होतं. तर इकडं मी चटणी परत ताव्यावरती याच्यावर ठेवली, गॅसवरती ठेवली आणि इकडे सांबार पण ठेवलं. तर व्हिडिओ कसा आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.